indurikar maharaj मुलीच्या साखरपुड्याच्या व्हिडिओमुळे चर्चेत आले आहे. सर्वाधिक चर्चा त्यांनी लग्न समारंभात केलेल्या वक्तव्याची आहे. जगा सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ही उक्ती इंदुरीकर महाराजांसाठी वापरली जात आहे. कीर्तनामधून दुसऱ्यांच्या लेकीबाळीची मापं काढणारे इंदुरीकर स्वतःच्या मुलीवर टीका झाली तेव्हा व्यथित झाले, अशा शब्दात सोशल मीडियावर टीका केली जात आहे. सोशल मीडियावर ट्रोल झाल्यानंतर इंदुरीकर महाराजांनी फेटा खाली ठेवून कीर्तन थांबवण्याची भाषा केली. मात्र त्याच्या काही दिवसातच इंदुरीकर महाराजांनी असा काही निर्णय घेतला त्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच फेटा खाली ठेवण्याची भाषा करणारे इंदुरीकर महाराज पुन्हा फॉर्ममध्ये आले आहेत. आता तर म्हणे मुलीचं लग्न जोरातच करणार, ज्यांना बोंबलायचंय त्यांनी बोंबला अशा शब्दात इंदुरीकर महाराजांनी ट्रोलरला प्रत्युत्तर दिलं आहे. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांची एंट्री भव्य रथातून झाली. या साखरपुड्याला इंदुरीकरांनी किती खर्च केला पाहूया. तर ज्ञानेश्वरी आणि साहिल यांच्या साखरपुड्याला अडीच हजार पाहुणे उपस्थित होते. जेवणाची थाळी प्रत्येकी अंदाजे दीडशे रुपये होती. लॉनचं भाडं एक लाख रुपये. सजवलेल्या वाहनांची संख्या पंचवीस. स्वागतासाठी गेटवर भव्य रांगोळी. वधूवराच्या आगमनासाठी भव्य रथ. साखरपुड्यात फोटोग्राफर, रील मेकर. साखरपुड्याला अनेक राजकीय मंडळीही उपस्थित होती. एकीकडे लग्नात होणारा खर्च आणि मुली ज्या प्रकारे लग्नात मेकअप आणि डान्स करतात त्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणारे महाराज स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यात आपलेच उपदेश विसरले असं म्हटलं जात आहे. इंदुरीकर महाराजांना आपलंच कीर्तन लक्षात राहिलं नाही. पण नेटकऱ्यांनी इंदुरीकरांना इतक्या सहजासहजी सोडलं नाही. लेकीच्या शाही साखरपुड्यावरून चांगलंच सुनावलं. साखरपुड्यात इंदुरीकरांच्या लेकीने घातलेले कपडे, तिने केलेला नाच त्यांच्या कीर्तनातील उपदेशासोबत किती मिळताजुळता होता याची आठवण करून दिली. आणि हीच टीका इंदुरीकरांच्या जिव्हारी लागली. लोकांच्या टीकेने इंदुरीकर इतके व्यथित झाले की थेट फेटा खाली ठेवायचा विचार केला. माझ्यापर्यंत ठीक होतं, माझ्या घरापर्यंत जायला नको होतं, कुटुंबापर्यंत गेल्यावर मजा नाही. इंदुरीकरांनी फेटा खाली ठेवायचा विचार केला, पण काही वेळापुरताच होता. कारण पुन्हा एकदा टीकाकारांची भीडभाड न बाळगता इंदुरीकर लेकीचं लग्न धूमधडाक्यात लावणार आहेत. अर्थात लेकीचं लग्न कसं करावं हा सर्वस्वी इंदुरीकरांच्या इच्छेचा विषय आहे. पण किमान इथून पुढे कीर्तनामधून दुसऱ्यांच्या लेकीबाळीची मापं काढताना आपल्या घरात काय घडलंय याचाही विचार करावा अशी अपेक्षा सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे.